रंगी क्रुद्ध झाली प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा.
मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तनिष्का वर्दे जी रणरागिणी ताराराणी ही भूमिका बजावते आहे. आज शुभारंभाच्या प्रयोगाला तिच्या आजीचा देहांत झाला, तरी देखील ती मोठ्या जिद्दीने आणि धाडसाने हा प्रयोग सादर करते. तिच्या या कार्याला सलाम. नमस्कार, मी Rohan Pednekar. आज मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे रणरागिणी ताराराणी हे नाटक बघायला. नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग असल्याने ही सगळी सजावट तुम्हाला पाहायला मिळते. या नाटकात बरेच कलाकार मित्र काम करत होते, त्यामुळे मी त्यांना मेकअप रूममध्ये भेटायला गेलो. ताराराणी नाटकाचे हे मेकअप मॅन रंगभूषाकार राहुल सुरते. राहुल सुरते व्हिडिओमध्ये बघाच कसा मेकअप केलाय त्यांनी, तो तुम्हाला दिसेल. शुभारंभाचा प्रयोग असल्याकारणाने मान्यवरांचं इथे स्वागत केलं जाणार आहे, त्यामुळेच ही सगळी लगबग आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रणरागिणी ताराराणी या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आयोजित करण्यात आला होता. हे सगळे कलाकार आता त्यांची वाक्य चक्री मारतायत, म्हणजे वाक्य बोलून घेत आहेत, कारण आता थोड्याच वेळाने नाटक सुरू होणार आहे. शुभारंभाच्या प्रयोगाला बरीच मान्यवर मंडळी जमली होती. जवळजवळ थिएटर पूर्ण भरलेलं होतं, म्हणजे हाऊसफुलच होतं. इथे श्री शिवाजी मंदिर नाट्यगृहाचे पदाधिकारी आणि विश्वस्त मंडळी प्रयोगाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आणि यांचा इथे सत्कार समारंभ होणार आहे. नाटकाची दुसरी घंटा झालेली आहे आणि हे रणरागिणी ताराराणी या नाटकाची रूपरेषा, म्हणजे कोणता प्रवेश कधी होणार आहे आणि कोणत्या प्रवेशात कोण कोण आहे त्याचा हा तक्ता.
जिजामाता च्या पोळ्या खाण्याकरता या ठिकाणी पूर्वा राणे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्या स्टेजवर सर्वप्रथम आलेल्या आहेत. त्यांना.
आमच्या संचालिका
शुभारंभाच्या प्रयोगाला आलेल्या मान्यवरांचे इथे स्वागत केले जाते.
की त्यांनी या ठिकाणी जिजामातांच्यावर ज्या ओव्या आहेत.
स्वराज्याचा गारवा जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कोणाची पर्वा.
मा जिजाऊंच्या स्तवनानंतर अखेर तो क्षण आला, म्हणजे नाटकाचा पडदा उघडला आणि नाटकाला सुरुवात झाली. रणरागिणी ताराराणी.
क्या हाल है संभा? कोई तकलीफ तो नहीं?
बिलकुल नाही. तकलीफ का असेल? स्वराज्याच्या कुशीत आहोत, खुशाल आहोत.
खुशाल.
तुझ्या खानदानाची कबर खोदू आम्ही.
खड़े हुए इससे डर क्यों नहीं लगता? उम्र के बस कुछ पल बाकी है, ये नादानी. हमने अपने भाई को और वालिद को नहीं छोड़ा, हमारे किसी शहजादे को हमसे आगे न बढ़ने दिया.
छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रवेशानंतर राणी येसुबाई यांचा प्रवेश सुरू झाला.
आजही आपल्या मनात अजरामर आहे आणि हेच सत्य आहे.
आणि त्यानंतर रणरागिणी ताराराणी आणि राजाराम महाराज यांचा प्रवेश रंगमंचावर झाला.
तुम्हाला रायगड सोडावा लागेल रामराजे.
वहिनी साहेब, रायगड सोडायचा म्हणते?
लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपण लाखांचे पोशिंदे आहात.
आक्कासाहेब, पण आज या जुल्फिकाराशी एक हाती झुंज देणं कठीण वाटतंय.
काही खबर येऊन राहिली का हो इकडं?
कसली खबर जी राणी सरकार?
हो, स्वराज्याचा छत्रपती राजाराम राजे इकडे येत असतील. इकडूनच जिंजीला जाती बघा ते.
अहो, तो राजाराम इकडे कशाला येते म्हणतो मी. त्याने जावं की हो तळ कोकणातून. गोमंत कोकणाकडून जवळ असतं की हो जिंजी.
असं नाही ती म्हणणार. ते औरंगजेबचं गिधाड मागावर त्यांचं, म्हणून सरळ सोट दक्षिणचा रस्ता धरला नाही बघा त्यांनी.
लड़ने का मिजाज अभी भी सख्त है. भाई, हम तो समझे थे कि सामर्थ्य लमते आप कहीं मायूस और मुंह छुपा के बैठी होंगी, मगर आप
तोंड लपवून फिरणारी अवलाद तुमच्यासारख्या बाजार गुंड्यांची. मरणाला मिठी मारतानाही मान ताठच असते आमची.
अच्छा, ये किस साइफन में फुदक रही हैं आप? आग का ढेर बन गया है ये सारा मुल्क.
राख, पण त्याच राखेखाली अजूनही ठिणग्या तडतडतायत.
हा युद्धाचा प्रसंग सुरू असताना अंगावर काटा संचारत होता. अक्षरशः असंच वाटत होतं की हे झंझावत युद्ध आपल्या नजरेसमोर आत्ता घडत आहे.
ह्यो हक्क आम्हाला थोरल्या महाराजांनी दिलाय. रक्ताचं पाणी केलं माझ्या शिवबा राजानं ह्यो दक्षिण मुलूक जिंकायला. रायगडापासून जिंजीपासून खराब आहे ह्यो मुलूक आपला. आणि या मुलखात त्या रानबोक्याची मिजाज कशा पाय पाहिजे? त्याला इथं बादशाह होऊ द्यायचा, त्याला जमणार नाही. आजपासून कुत्र्यासारखा तांदूळ मारला त्याला मी. अजून मी मारो आणि हिथं टाच मारू ते पार हिरात बलुचिस्तान पटी धुळी उधळू आम्ही. पण इथं फक्त आमचा भगवान फडकला.
पाहिजे.
रंगमंचावर हे दिसणारं सळसळतं पात्र म्हणजे उमेश ठाकूर यांनी साकारलं. त्यांनी हुबेहूब संताजीच रंगमंचावर उभा केला. त्यांच्या जिवंत अभिनयाने त्यांनी संताजी या भूमिकेला न्याय दिला. तर हे नाटक खास करून उमेश ठाकूरजी यांच्यासाठी नक्की पहा.
रात्री झोपेत भूल चौघडली की काय आठवत नाही. रात्री स्वप्नी लागलेच नाही. का कोण जाणे आमचं अंग उघडावं आणि पूर्ण एक बाजू लवणी पडावी असंच काहीच झालं.
कलाकाराला कोणत्या दिव्यातून जावं लागतं ही गोष्ट आज मी तुम्हाला सांगतो. ही जी कलाकार दिसते तनिषा वर्दे, जिने रणरागिणी ताराराणी याची भूमिका बजावली आहे. आज तिचा शुभारंभाचा पहिला प्रयोग आणि प्रयोगाच्या आधी तिला एक कॉल येतो की तुझी आजी ऑफ झाली आहे. दुःखाचा डोंगर कोसळूनही ती प्रयोगाला उभी राहिली. कोणालाही कळू दिलं नाही की तिच्यावरती दुःखाचं सावट होतं. तळपती तलवार हातात घेऊन तिने प्रयोग सादर केला. मनात एवढं काही असताना देखील कुठेही क्षणभर जाणवू दिलं नाही की तिच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. तिने जी ताराराणी उभी केली ती जमलेल्या तमाम रसिक प्रेक्षकांच्या मनात कोरून गेली. खरंच तनिष्का वर्दे, तुझ्या या कृत्याला सलाम.
बघते दिल्लीपतीची तख्ते कचू लागली देवी मते कुराणे ही खंडली. रामराणी भद्रकाली रणरंगी क्रुद्ध झाली प्रलयाची वेळ आली मुघल हो सांभाळा. रागिणी रणरागिणी रणरागिणी तारा राणी, रणरागिणी तारा राणी.
ही जिंदगी जिवंत आहे. आमचं असेल. आता आपल्याशिवाय आमचं पाऊल पुढे पडेल तरी कसं?
दांडगा पराक्रम करून आला नाही म्हणजे त्या औरंग्याच्या छावणीत सोन्याचं कळसच का करून आणलं तुम्ही? त्यात पराक्रम कसला, नुसता कळसच.
गावलाय. यो औरंग्या नमाज पडाय बसला होता म्हणून वाचला, नाही तर त्याचं मानगुटच उतरवणार होतो. उतरवायचंच आहे. याशिवाय मराठ्यांच्या तलवारीची तहान नाही भागायची. हीच तहान खतखतते आमच्या काळजात. आमच्या शंभूराजांच्या नरडीला नख लावणारा तो नराधम अजून जिता कसा? त्या विचारानं रात्रंदिवस कुडतरतोय आमचं. म्हणून धनाजीराव, ही तहान थोडी तरी शांत व्हावी म्हणून औरंगजेबाच्या छावणीतून तो कळस घेऊन निघालो, तर थेट रायगड गाठला.
अखेर दुसरा अंकही संपला. 27 वर्षाचा स्वातंत्र्य लढा लढणारी रणरागिणी ताराराणी हे नाटक पाहताना खरंच खूप मन भरून आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा योग जुळून आला. खरंच या कलाकारांना, लेखक, दिग्दर्शक, तंत्रज्ञ यांच्या या कार्याला सलाम आणि या नाटकाचे प्रयोग सतत होत जाऊ दे हीच प्रार्थना. आणि रसिक प्रेक्षक हो, माझे सबस्क्रायबर जे जे हे व्हिडिओ पाहत आहेत, तुमच्या इथे तुमच्या जवळच्या नाट्यगृहात हे जर नाटक लागलं तर वेळात वेळ काढून हे नाटक नक्की पहा. प्रयोगानंतर कलाकारांना भेटायला गेलो, त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना देण्यासाठी. खरंच सगळ्यांनी खूप छान काम केलंय. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात हे नाटक आवर्जून पहा. संभाजी महाराजांची भूमिका करणारे चेतन मस्के, संताजीची भूमिका करणारे उमेश ठाकूर.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.